पण मी काय माहिती दिली काय मी काही कुडबड्या जोशी नाहीये. पंधरा दिवसापूर्वी सांगितलं तेव्हा बरेच कोण काय म्हटले की यांचं डोकं फिरलंय का, यांचं म्हातारचं चाललंय का, म्हातार चाललंय का काय असं बोलले. आता मी त्यात शेवटी राजकारणामध्ये आपण राजकीय विश्लेषण करत असतो. पण मी काय माहिती दिली काय मी काही कुडबड्या जोशी नाहीये. मी काय माहिती दिली काय मी काही कुडबड्या जोशी नाहीये. मी काय माहिती दिली काय मी काही कुडबड्या जोशी नाहीये.
नमस्कार. ऐकलं हे वाक्य? मी काय कुडमुड्या ज्योतिष नाही, मी राजकीय घटना घडतात त्याचं अनालिसिस करतो. कुडमुड्या ज्योतिष नाही हे वाक्य कोणासाठी आणि का होतं त्याचं कारण तुम्हाला सांगतो, ऐकाच. एक मराठी माणूस पंतप्रधान होईल, एकोणीस डिसेंबरला देशातला सगळ्यात मोठा राजकीय भूकंप होईल, अशी भविष्यवाणी Prithviraj Chavan आंनी व्यक्त केली आहे. त्यांच्या भागामध्येच काही कुडमुडे ज्योतिषांची संख्या खूप आहे, सातारा, सांगली या परिसरामध्ये. कुडमुडे म्हणजे कसं असतं बघा, ते तुमच्या घरी येतात आणि ते त्यांचा देव बिव असतो, देवी असते, समोर ठेवतात आणि काही वाक्य बोलतात. असे कुडमुडे ज्योतिषी सार्वकालिक आणि सगळ्याला योग्य वाटणारी वाक्य बोलत असतात. तसं आमचे पृथ्वीराज बाबा पृथ्वीराज बाबा बोलले. पाहिलं, आम्हीच म्हणालो होतो कुडमुडे ज्योतिष असतात ना की पायाखालची माती, डोक्यावरचे केस, अंगावरचे कपडे घेऊन काय केलंय ते. हा, ते कुडमुड्या ज्योतिषी भाकीत वर्तवत होते, एकोणीस डिसेंबरला काहीतरी घडणार. आम्ही एकोणीस पूर्ण जाऊ दिला, एकोणीसला काही घडलंच नाही. गावाकडं मतदान केलं, मतदान करून सकाळी सकाळी स्वामी समर्थांच्या दर्शनाला दुसऱ्या दिवशी गेलो, स्वामींच्या चरणावर नतमस्तक झालो. या देशातल्या आमची श्रद्धा असलेल्या पंतप्रधानांच्या वरती काही बालंट आलं नाही यासाठी स्वामींचे आभार मानले आणि दुसऱ्या आणखी एका कारणासाठी आभार मानले की आता Analyser बंद करण्याची गरज नाही, संन्यास घेण्याची गरज नाही, कारण जे काही घडणार होतं ते घडलंच नाही. ज्याला भूकंप, स्फोट असलं काही म्हणत होते ते घडलंच नाही. चला, दोन दिवसानंतर म्हणजे रेकॉर्डेड केलेले व्हिडिओ तुम्हाला ऐकवले एक दिवस, आणि आता प्रत्यक्षात बोलायला आलोय. कुडमुडे ज्योतिषी. आम्ही कुडमुडे का म्हणालो होतो त्याचं कारण आहे.
नरेंद्र दामोदर दास मोदी दोन हजार एक या वर्षापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक कार्यामध्ये काम करत होते. दोन हजार एक साली केशुभाई पटेल यांच्या जागी त्यांना गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून पाठवलं. नरेंद्र मोदींचे प्रत्यक्ष सत्तेतली ही पहिली कारकीर्द होती. पुढे दोन हजार दोन ला गुजरातमध्ये मोठे दंगे झाले, गोध्रा कांड झालं आणि या कांडाच्या आसपास मोदी एक राजकीय नेता म्हणून पुढे आले, मोठे नेता, देशपातळीवरचे नेता म्हणून पुढे आले. मी यासाठी सांगतोय दोन हजार दोन गोध्रा कांड की या कांडाच्या नंतर पुढे काही वर्ष मोदींना अमेरिकेचा व्हिसा मिळालेला नव्हता, नाकारलेला होता. हे असे माणसं अमेरिकेत यायला नको असं त्यावेळच्या अमेरिकन प्रशासनाला वाटत होतं आणि गुजरात राज्याच्या मुख्यमंत्र्याला अमेरिकेत प्रवेश मिळालेला नव्हता. त्यामुळं त्यावेळेला मोदी अमेरिकेत गेलेले नव्हते, अमेरिकेशी संबंध असण्याचं कारण नव्हतं. दोन हजार दोन, तीन, चार, पाच पर्यंतचा हा काळ. जरा पुढे जाऊया. अमेरिकेतल्या फ्लोरिडा राज्यातील पाम बीच पोलिसांमध्ये एक तक्रार येते आणि त्या तक्रारीमध्ये लिहिलेलं असतं की एपस्टीन नावाच्या व्यक्तीने अनेक अल्पवयीन मुलींचं शोषण केलेलं आहे, त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि दोन हजार पाच ला फ्लोरिडा राज्यातील पाम बीच पोलीस ठाण्यामध्ये या एपस्टीनच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल होतो. स्वाभाविक आहे, दोन हजार पाच च्या आधी घडलेल्या घटनांच्या बाबत हा गुन्हा असतो. दोन हजार आठ साली हा एपस्टीन आपले आरोप, आपल्यावरचे आरोप कोर्टामध्ये मान्य करतो आणि त्याला तेरा महिन्यांची शिक्षा होते. ही तेरा महिन्यांची शिक्षा भोगून, म्हणजे आठला जरी शिक्षा झाली तरी तो तेरा महिने नऊ दहा मध्ये पूर्ण करून बाहेर पडतो. दोन हजार एकोणीस साली याला परत अटक होते आणि या अटक झालेल्या काळातच हा आत्महत्या करतो. त्याची एक मैत्रीण आहे गिस्लेन मॅक्सवेल नावाची, या तिला सुद्धा दोन हजार एकवीस मध्ये अटक होते मागेच घडलेल्या गुन्ह्यांबद्दल. आणि मग या खटल्यातील सगळ्या कागदपत्रांचं माहिती समोर येते दोन हजार चोवीस साली. ही उघड करावी अशी मागणी होऊ लागते आणि डोनाल्ड ट्रम्प याच्या या कायद्या करून याची माहिती उघड करतात.
यात बरंच काही होणार आहे, बरंच समोर येणार आहे, अनेकांना धक्का बसणार आहे, या आशयाची ओरड होऊ लागते. किती हजार फोटो, किती हजार मेल आणि किती हजार काय अजून कागदपत्र, चॅट्स बिट्स या सगळ्या उघड होतील हे सांगितलं जातं. मग त वरून कोणी ताकभात म्हणतं, कोणी तलवार म्हणतं, कोणी अजून काय म्हणतं, त्यातून एक गडबड सुरू होऊन जाते. फोटो बाहेर पडतात. बिल क्लिंटन, ब्रिटनचे प्रिन्स अँड्र्यू, आत्ताचे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आणि आणि बऱ्याच लोकांचे काही फोटो बाहेर पडतात. या फोटोत ते काही मुलींच्या सोबत दिसतात, काही माध्यमं क्लिंटन आपल्या पत्नीसोबत असल्याचा दावा करतात, ट्रम्प आपल्या पत्नीसोबत असल्याचा दावा करतात. अर्थात हे फोटो मागच्या वीस बावीस वर्षापूर्वीचे असल्यामुळं त्यातलं दिसणं, त्यातल्या सर्व सोबतच्या महिला या सगळ्या तरुण वगैरे असतात. याच्यामध्ये काही लोकांचे उल्लेख आहेत, ज्यात तो खेळाडू मेसी, बेकहॅम, टायगर वूड, काही ठिकाणी सचिन तेंडुलकरचा सुद्धा उल्लेख आहे असं म्हटलं जातं. पुढे भारताचे एक मंत्री हरदीप सिंग पुरी यांचा उल्लेख येतो, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा उल्लेख येतो चॅटमध्ये, हा की मोदी ऑन बोर्ड वगैरे असे उल्लेख येतात. आणि ते उल्लेख आहेत म्हणून मोदींचा, हरदीप सिंग पुरीचा, सचिनचा, अनिल अंबानींचा याच्यामध्ये सहभाग आहे असं बोललं जातं. म्हणजे चील उडी तो भैसुडी असा सगळा प्रकार. मुळात जे काही फोटो व्हिडिओ व्हायरल झालेत त्याच्यामध्ये आक्षेपार्ह, अश्लील म्हणजे बाहेर काढलेत, व्हायरल बाहेर काढलेत, आक्षेपार्ह असं काहीही आढळत नाही. विदेशांमध्ये स्विमिंग पूलमध्ये महिलांच्या सोबत असणं हा प्रकार नियमित आहे. बिल क्लिंटन, ट्रम्प यांचे काही फोटो आपल्याकडं व्हायरल झालेले म्हणजे आपण नेहमी बघतो. त्यांच्याकडं किस करणे, एखाद्याला जवळ घेऊन असं हग करणे, हे सगळे प्रकार नॉर्मल आहेत आणि तशा स्वरूपाचे सगळे फोटोज व्हायरल झालेले आहेत. जर यालाच कांड म्हणायचं असेल तर या देशामध्ये असे अर्धनग्न, माफ करा शब्द चुकीचा वाटत असेल तर, विदेशी महिलांसोबतचे त्यांच्या पोशाखात भारताच्या पंतप्रधानांचे अनेक फोटो व्हायरल आहेत. काही दाखवू? बघा, बघितले हे फोटो. या फोटो नंतर आपल्याला काय वाटतं, कुठल्या कांडामध्ये यांचं नाव भविष्यात येऊ शकेल? म्हणजे सिगरेट पेटवून देणे, स्विमिंग टँकवर बसणे, डान्स करणे, हे सगळं आलंयच की.
अशा कुठल्या कांडात नाव घेता येऊ शकेल? नाही ना. पण यांना हौस आहे, काहीही करायचं आणि मोदींचं नाव जोडायचं. म्हणे एकोणीस तारखेला स्फोट होणार, मराठी पंतप्रधान होणार. चला, या लोकांचा झालाय असं ना की मराठी पंतप्रधान होण्याची स्वप्न ही कधीपासून बघतायत. यशवंतराव चव्हाणांसाठी स्वप्न बघितलं, नाही झाले. शरद पवारांच्यासाठी स्वप्न बघितलं, नाही झाले. आता आपल्यासाठी बघितलेली स्वप्न पूर्ण होत नाहीत म्हणून हे दुसऱ्यांसाठी बघायला लागले. मोदी आहेत तोपर्यंत तरी मराठी माणसाचा शिष्यच पंतप्रधान राहणार. हा, म्हणजे आम्हाला अभिमान याचा आहे की मराठी माणसाचा शिष्य पंतप्रधान आहे. विचारा मोदींना, त्यांचे गुरु मराठी व्यक्ती आहेत, सांगतील ते, सगळ्या जगाला सुद्धा ठाऊक आहे. या सगळ्यांना एक हौस आली आहे, काहीही करायचं आणि मोदीच जाणार हा विश्वास व्यक्त करायचा. त्या कर्ण अर्जुन मधल्या अशोक सराफ सारखं चाललंय हे, ठाकूर तो गियो, ठाकूर तो गियो, किंवा आएंगे मेरे कर्ण अर्जुन आएंगे, असं हे सगळं चाललेलं आहे. किमान पक्षी चर्चेत राहण्यासाठी मोदींचं नाव घेणं आवश्यक असतं, म्हणून हे सगळं. आणि आम्ही संन्यास घेण्याची केलेली घोषणा ही उगाचच नव्हती. चर्चेत राहण्यासाठी भविष्य व्यक्त केलं की कुडमुडे जोशीच सिद्ध होत असतं, आणि आम्ही तेच सांगत होतो. आता जे काही समोर आलंय त्यातून सुद्धा मोदींना धक्का लागण्याची शक्यता दुरापास्त आहे. मग आता ते होत नाही तर नवीन मागणी, संबंध घोषित करा. अरे काय चाललंय, कुठल्या गोष्टी बोलताय? ते महाराष्ट्रातला अजून एक आहे, काय राजू बन गया जंटलमन नाव लावतो बघा, तो राजू नाव लावतो तो, तर त्यानं वेगळंच सांगितलं, त्याचं काय वेगळंच चाललंय. ते म्हणले आपल्याकडं जरठकुमारी विवाहाची प्रथाच होती, त्याचा त्या खेळाचं काय घेऊन बसलात, इथल्या पुण्यातल्या हे केलेलं आहे. एपिस्टन फाईल एकाने सांगितलं, स्क्रीनशॉट दाखवतो बघा जरा, तुमच्या लक्षात येईल एक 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 एक, मला बोलायचं नाहीये ते. आता यांचा खेळ वेगळाच आहे, त्यांचा मोदीचा जमला नाही आणि या परुळेकरांना हे वेगळंच काहीतरी दाखवायचं आहे. हे लक्षात घेणं आवश्यक आहे. समाजात कुठल्याही स्थितीमध्ये वाद वाढवायचा म्हणून या सगळ्या गोष्टी घडवायच्या. हे परुळेकरांच्या सारखे बोलत राहणार, भ्रामक कल्पना पसरवत राहणार, हे वाद वाढवत राहणार, यासाठी अनालिसिसचा संन्यास घेऊन जमणार नाही, तो चालू ठेवावा लागेल आणि अशांना उघड करत राहावं लागेल. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.